हरण्याबद्दल माझा पहिल्यापासून लहानपणापासून आहे ते.
हा वेगाचा बादशाह म्हणून हा हरण्या ओळखला जातो.
पंजा चलिए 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 चलिए.
तर मंडळी, आज आपण आलो खांडुत्रेमध्ये आणि एक आपलेच बैलगाडा मालक म्हणून आपण त्यांच्याशी थोडीशी मुलाखत होणार आहे. म्हणजे बघायला गेलात ना तर हरण्याचे मालक आणि त्यांचा गोठा आणि त्यांची जी बैलाची शिकवण आहे ना, म्हणजे हरण्याची, ती पण आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ब्लॉग मित्रांनो नक्कीच पाहत राहा, कारण मित्रांनो पुढे बघण्याची मजाच असणार आहे. आणि जे मालकाचे जे काही असं बोललं ना, काही मनातल्या गोष्टी असतात किंवा गुलाल असतात, तर हे यांच्यातून माहिती आपल्याला मिळणार आहे. आणि कोकणातील आपण एक यूट्यूबर म्हणून कोकण दर्शन करत असतो आणि प्रत्येक बैलगाडा मालकाची यंदा मुलाखती ह्या होतच राहणार आहेत आणि एकदम भारीच असणार आहेत. तर मंडळी पाहू.
चलिए.
तर मंडळी, आपण आलो आहोत तेजसला भेटण्यासाठी आणि हा मित्रांनो हरण्या बैल आहे. त्या साईडला मित्रांनो टीका आहे आणि हे असे मित्रांनो त्यांच्या गोठ्यावरती 12 जनावरं आहेत, म्हणजे गाई आणि बैल यांच्यामध्ये हे त्यांचं पाहायला मिळतं आहे. आणि ह्या साईडला गाडा मालकीन आहेत. तर काकी, नाव काय तुमचं?
सुप्रिया संदीप गांधी.
ओके. आणि दादा, तुझं नाव काय?
तेजस धड्या.
ओके. तर किती वर्षापासून आपल्याला नाद लागलेला आहे बैलांचा?
2-3 वर्ष झाली ना.
ओके. तर आपल्या गोट्यावरती एकदम फेमसवाला बैल कोणता आहे?
हरण्या.
हरण्या. हरण्याबद्दल काय सांगू शकतोस?
हरण्या म्हणजे वेगाचा शेवट.
ओके. तर आपल्याला प्रत्येकाला माहिती असतं की आपला एक नंदी असा असतो की वेगाचा बादशाच असतो. आणि आज खांडोत्रीमध्ये जर बघायला गेलात तर हा खांडोत्रीमधील हा वेगाचा बादशाह म्हणून हा हरण्या ओळखला जातो. आणि ह्याच हरण्याची मुलाखत आपल्याला ह्या काकी तर देणारच आहेत. तर काकी, आपण काय सांगू शकता या हरण्याबद्दल? बोला बिंदास.
हा?
हरण्याबद्दल काय सांगू शकता?
हरण्या लहानाचा मोठा इथेच झाला मोठा.
ओके. आणि ओके, तर हरण्याचं नियोजन कोण करत असतं?
5 वर्ष झाली. माझा शेखर.
ओके, शेखर आणि ओके.
आणि सुमित.
आणि तेजस?
आणि तेजा.
तेजसला तर घाबरतच असतात ना सर्वे?
हो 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 हो.
ओके. तर मंडळी, जर प्रत्येक मैदानामध्ये बघायला गेलात ना तर हा तेजस आणि त्याच्याबरोबर त्यांचे भाऊ आहेत, ते आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतात. कारण सावाड्या मैदानामध्ये पण ह्यांची बैलं जे होते ते खूप वेळ म्हणजे स्पीड खूप लागलेला, पण नाट्यांमुळे किंवा ह्याच्यामध्ये ती जोडी थोडीशी झेंड्याला वगैरे लागलेली, त्याच्यामध्ये मित्रांनो थोडीशी अशी म्हणजे धावपळ होत असते, कारण नियोजन जे मैदानामध्ये नियोजन ठेवणं आहे ना ते खूप म्हणजे एकदम महत्त्वाचं असतं. आणि जर काकी जर अजून बघायला गेलात तर तुम्ही काय सांगू शकता आज हरण्याबद्दल आणि आपल्या खांडोत्री गावाबद्दल काय सांगू शकता?
माझ्या बारक्याचा तर लयच जीव आहे, तो बारका तर माझ्या हरण्यावर तर जास्तच पैसे उधळतो.
ओके.
हा, त्याला ना आणि त्या ह्याचे म्हणजे पोस्टर बिस्टर त्याने छापले हरण्याचे.
ओके. ओके. तर आता तुमचा लहान मुलगा कुठे येतं?
युट्यूब पण आणतात. मुंबईला आहे.
ओके. मग शर्यती
पहिला तो बैलांचीच खुशाली विचारणार, आम्हाला नाही विचारणार.
हो का?
हा,
तर चांगलं आहे. म्हणजे घरी पहिला कॉल केला तर पहिला आपल्या हरण्याबद्दल विचार आणि नंतर मग तुम्हाला सर्वांना विचारत असतो.
हरण्याबद्दल. हा हा हा
ओके. तर अजून काय सांगू शकता हरण्याबद्दल? म्हणजे आता जर बघायला गेलात ना तर 20 ते 22 तारखेपासून आपली मैदानं चालू झालेत, मग तेव्हा तो काम सोडून वगैरे येतो की?
हा. हो, काम सोडून पण जातो.
ओके.
जातो.
म्हणजे मुंबईमध्ये जर रविवार किंवा शनिवार असला तर मुंबईवरून गावाला येणार शर्यतीसाठी?
हो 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 हो, शर्यतीसाठी येतो. आता तर मला वाटतं या लोकांना पैसे पाठवून देतो आणि जावा घेऊन, मग सांगतो.
ओके. ओके. म्हणजे मुंबईतून तो पैसे पाठवतो, पण आपला जो हरण्या आहे तो मैदानामध्ये जायलाच पाहिजे.
हा, जायलाच पाहिजे.
ओके. तर मंडळी पाहू शकता जे हरण्यावरचं प्रेम आहे ना, तर ह्या हरण्याचा मालक मुंबईमध्ये आहे आणि त्याचं मग सर्व पालनपोषण आहेत ना ह्या काकी आणि त्याचं नाव काय, तेजस.
तेजस आणि त्याचा मोठा भाऊ.
तर हा तेजस केला जातो, कारण मित्रांनो कॉलेजमधून जाऊन येणं आणि हरण्याकडे बघणं, हरण्याचं खाणं वगैरे, त्याचे दृष्ट काढणं वगैरे संध्याकाळची, तर ही सर्व सोय तेजस आणि ह्या काकी केल्या जातात. तर दादा तू काय सांगू शकतोस हरण्याबद्दल?
दादा सगळ्या सेवा करतो बाबा दादा.
हरण्याच्या पाठी काय सांगणार?
ओके.
तो शेण बिन काय नाही करत.
तुमचं नाव काय?
माझं नाव शेखर संदीप गांधी.
नाव काय बोललात?
शेखर संदीप गांधी.
ओके. तर हरण्याबद्दल पालनपोषण कसं केलं जातं?
पालन पोषण म्हणजे संध्याकाळची त्याला पेंड वगैरे दिली जाते आणि त्याला 3 टाइम पाणी, दिवसातनं 3-4 वेळा वैरण आणि त्याला 2-3 दिवस आड करून व्यायाम दिला जातो.
ओके. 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 तर म्हणजे पळवण्यासाठी वगैरे नेत असता?
हो, पळवणे म्हणजे रनिंगसाठी 2 किलोमीटर चालवतो.
ओके.
जास्त करून तेजसच चालवतो.
Okay okay. मग जर आता तुम्ही जर एवढं बोलताय तर गोट्याच्या बाहेर जर तुम्ही ह्या नंदीला जर सोडलात तर आपल्याला इथे पलतानी परत आपल्याच गोट्यावरती म्हणजे जिथे जिथं जागा आहे बांधायला
जास्त पोरच नेणार घेतात.
हा,
तिथे तो येतो. तर त्याच्याबद्दल ते नियोजन कोणी म्हणजे सवय कोणी लावली त्याची?
सर्व म्हणजे ह्या आपल्या सगळ्या मुलांनीच लावले, जे सर्व सोबतच असतात त्यांनीच लावले सर्व.
ओके. तर धन्यवाद. आलो हरण्याच्या गोट्यावरती आणि हे गाडा मालकीण आहेत. तर काकी तुमचं नाव काय?
सुप्रिया संदीप गांधी.
ओके. तर आपण हरण्याबद्दल काय माहिती देऊ शकता?
हरण्याबद्दल माझा पहिल्यापासून लहानपणापासून आहे ते.
ओके. तर आपल्या हरण्याला किती वर्ष झाले?
गणपतीला 5 वर्ष झाली.
ओके. तर हरण्याचा तुम्ही काय सांगू शकता हरण्याबद्दल?
हरण्याबद्दल तर भरपूर सांगू शकते.
ओके.
हम्म. एक नंबर काढतोच तो.
गुलालामध्ये आहे आपला हरण्या.
हो हो हो.
आणि जर हरण्याचं बघायला गेलं ना तर हरण्याला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कशी काय त्याची सोय केली जाते किंवा त्याचं कसं पालनपोषण केलं जातं?
सकाळी बाहेर
गरम पाणी, आंघोळ घालणं, दृष्ट काढणं, भाकरी बिकरी घालणं, त्याच्या काहीतरी तोंडात पुन्हा गोड जाताना घालायचं, नंतर पाठवायचं.
ओके. हो. ओके. ओके. मग जर शर्यतीमध्ये जेव्हा तुम्ही बाहेर काढता घरातून तेव्हा त्याचं दृष्ट वगैरे काढता आणि तोंडामध्ये काहीतरी गोडधोड असं देता.
हो हो, सगळं सगळं गोड गोड. हो हो हो.
ओके. तर आता आपल्याकडे मैदानं जवळ आता लागलेले आहेत, तर नियोजन कोण करत असतं या बैलांचं?
हो. हा, तेजस तेजस. हो हो हो.
ओके. तर तेजसबद्दल काय तुम्ही सांगू शकता थोडीशी माहिती?
ते तेजाला घाबरतो माझा हरण्या.
ओके.
हो.
म्हणजे कोणला तरी कुठला तरी बैल घाबरत असतो, पण तुम्ही कसं काय एवढा हरण्याचा लाड करता?
घाबरतो घाबरतो. लाड म्हणजे लहानपणापासूनच माझा हरण्या इथे मोठा झाला.
ओके.
हो.
जर आता हरण्याला जर बोली आली, जर मागितलं कोणी, तर तुम्ही देऊ शकता काय?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
ओके. तर अजून तुमच्या गोट्यावरती कोणते किती म्हणजे जनावरं किती आहेत आपल्या इथे?
12 आहेत.
ओके. त्याच्यामध्ये शर्यतीचे कोणते कोणते बैल आहेत?
एकटाच आहे हरण्या आणि एक निशान पण पळतो, पण अजून त्याला घातला नाही.
ओके. तर निशांची सवय कशी आहे?
निशानची सवय आता मला नाही माहिती, त्या मोठ्या पोरग्याला माहिती.
ओके. मग हरण्याबद्दल अजून काय थोडी माहिती देऊ शकता?
<laughs> आमची काय नाही देऊ शकणार मी.
ओके. तर आम्ही तर आज हरण्याला नेणार देणार ना मग?
<laughs> नाही नाही बाबा, हरण्या सोडून काय पण बोला.
नाही. ओके. तर
माझा हरण्या जीव की प्राण आहे बाबा.
ओके.
हा.
अजून काय सांगू शकता?
नाही नाही काय.
ओके. तर मंडळी पाहू शकता, हाच तो हरण्या आणि हे बैलगाडा मालक म्हणजे कोकणातील असं बोलतात ना, घाटाचा राजा किंवा अजून तसेच, तर मित्रांनो असाच हा आमचा कोकणातला हरण्या आहे आणि हे मालक आहेत.
आता
तर त्यांनी 5 वर्ष जे म्हणजे लहानाच.
अख्ख्या खांडोत्रीचा पण जीव आहे त्याच्यावर.
ओके. तर असं बोललं जातात की अख्ख्या खांडोत्रीचा पण त्यांचा जीव आहे आणि असा हा मित्रांनो.
हो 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 हो. काय झालं तरी देऊ नका म्हणतात खांडोत्रीत, सगळे लोक बोलतात, बघायला येतात अख्खी जनता.
ओके.
हो हो हो, जिंकला काय येतातच सगळे आरती करत.
ओके. तर मंडळी पाहू शकता, हे त्यांचं म्हणजे खांडोत्रीमध्ये जर बघायला गेलं ना तर हरण्याचा जीव का प्राण आहे त्यांच्या वाडीतील किंवा गावातील. आणि शर्यतीमध्ये मित्रांनो गेला ना तर गुलाला तर तर हायच हा बैल. आणि पाहू शकता मित्रांनो, लहान वयात एवढी मूर्तिमान कीर्तिमान आणि आज आपल्याला पाहायला मिळेल. जे हरण्याचं पालनपोषण केलं जातं ना, तर या साईडला काकी आहेत आणि जे नियोजन केलं जातं ना तर आपल्याला पाहायला मिळतंय. तर इकडे तेजस आहे. तर तेजस आज कॉलेजला मग सुट्टी?
गेलो होतो.
कारण मित्रांनो, मी जाणार होतो इकडे मुलाखतीसाठी, तेव्हा त्याला वाटलं की आपल्या पण बैलाची थोडीशी मुलाखत आणि आपण पण कुठेतरी आज उजेडात, म्हणजे आपली जर कोकणातले बैलं बघायला गेलेत ना, जी गावठी बैलं आहेत ना, तर खूप वेगळाचे आहेत. पण मित्रांनो, बघायला गेलेत ना तर त्यांची मुलाखत किंवा त्यांचं जे मैदानातलं पळणं वगैरे आज यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला नाही मिळत. पण मंडळी, आज आपण इथे तेजसला भेट दिलेली आहे आणि एक त्यांचं नियोजन असतं ना, एकदम भन्नाटमध्ये असतं आणि प्रत्येक मैदानामध्ये गुलाल किंवा एक नंबर, दोन नंबरचे हे असं असतंच. पण मित्रांनो, प्रत्येक खेळामध्ये हरजीत होत असते आणि टॉपचे बैल असतात. त्या टॉपच्या बैलांमध्ये आपला जेव्हा घरातला एक नंदी जेव्हा गुलालात बसतो ना, तेव्हा जे पाहायचं दृश्य असतं ना, ते वेगळंच असतं. आणि आज आपण तेच तेजसला आपण भेटणार आहोत, कारण मित्रांनो, कॉलेजमधून तो आज इथे आला आहे आणि आता काही दिवसामध्ये ही आपल्याला नांगरणी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणारच आहेत. पण आपण थोडीशी तेजसची आणि जे गाडा मालकीण आहेत त्यांची मुलाखत घेणार आहोत, तर पाहू. आपली जर बघायला गेलात ना तर ह्या काकी आहेत. तर काकी, तुमचं माहेर कुठं आणि सासर कुठे, तर काय सांगू शकता?
माहेर माझं मालवण.
ओके, आणि सासर इकडे खांडोत्री.
खांडोत्री.
आणि ह्या ताईंचं?
कणकवली.
ओके, तर कणकवली बेने. तर तुम्हाला काय वाटतं, आज कोकणातली भाषा आणि मालवणची भाषेमध्ये काय सांगू शकता? आम्हाला थोडंसं तरी समजू दे. जर बैल जर तुम्ही ते जर गोट्यावरून सोडलात तर मालवण भाषेत काय बोलू शकता?
अरे नेताच काय बैल माझो.
हो का? आणि जर शर्यतीमधून जर गुलालात आला तर तुम्ही काय सांगू शकता?
अरे जिंकून इलो बैल माझो.
हो का?
हो.
तर ओके, तर मंडळी पाहू शकता, हे मालवण आहेत आणि आपली कोकणातली भाषा, कोकणी भाषा आणि मालवणी भाषेमध्ये खूप फरक आहे. आलास गेलास वगैरे तिकडे बोललं जातं आणि त्या भाषेतून मित्रांनो आज आपल्याला, तर तुम्हाला काय वाटतं, जर आज तुम्ही खांडोत्रीमध्ये आलायत आणि हे एवढी सारी गुरं आहेत, म्हणजे वाड्यावरती, म्हणजे जनावर आपण बोललं जातं, तर तुम्हाला माहिती होतं की एवढी आपल्या इथे ह्यांच्या इथे घरी जनावर आहेत, तर तुम्ही काय सांगू शकता?
आमची ढोरा होती एवढी.
ओके.
हा, आमच्याकडे ढोरा म्हणतात तुमच्याकडे.
तिकडे मालवणमध्ये ढोरा बोलतात आणि आमच्या इकडे वाड्यामध्ये जनावरं किंवा गुरं अशी बोललं जातं. तर आज आपल्याला ह्या छोटीशी घरातून ही छोटीशी गाडा मालिक आहेत, त्यांच्याकडून आपल्याला हे भाषा वगैरे पाहायला मिळालेले आहेत मित्रांनो, कोकणातील कोकणी भाषा. आणि हे दादा पण आपल्याला पाहायला मिळाले आहेत. तर असंच मित्रांनो, व्हिडिओ आपल्याकडे नवीन नवीन येत राहणार आहेत. तर मंडळी पाहू.